नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज माझ्याप्रमाणेच तुम्हीसुद्धा अतिशय संतापलेले असाल, दुःखी झालेला असाल. आपल्या घरातल्या किंवा आपल्या आसपासच्या कुठल्याही व्यक्तीला त्रास झाला तर आपल्याला त्रास होतो. इथे तर दोन चिमुरड्यांवरती अत्याचार झाला. बदलापूरमध्ये ही झालेली ही घटना आहे. चिमुकल्या मुली, एक साडेतीन वर्षाच्या काय पाच सहा वर्षाची, त्या चिमुकल्यांवरती अत्याचार होतो आणि संपूर्ण बदलापुरामध्ये उद्रेक होतो आणि तो उद्रेक सगळीकडे पसरतो. ही वेदना कशाची आहे? यात काही राजकारण आणण्याचं कारण नाही आहे. राजकीय मुद्दे मी मग सांगेन, पण हे झालेले अतिशय भयंकर आहे. माणुसकीला काळीमा फासणार आहे. ज्या शाळेमध्ये ही घटना घडली ते आदर्श विद्यामंदिर. मुलांना शाळेमध्ये, मुला मुलींना शाळेत कशासाठी पाठवलं जातं? शिकायला, चांगले संस्कार व्हावे. अशा ठिकाणी जेव्हा कर्मचारी नेमतात तेव्हा ते किमान काही संस्कारित असलेले, चांगल्या वर्तणुकीचं त्यांची पार्श्वभूमी तरी असली पाहिजे. पण या आदर्श विद्या मंदिरामध्ये ज्यांनी हे अत्याचार केले, मी असं ऐकलं की त्याला काही दिवसांपूर्वी शाळेने नेमलं. त्याची पार्श्वभूमी काय, त्याचं चारित्र्य काय, हे काही तपासलं की नाही शाळेने? आणि या कर्मचाऱ्याला मुलींना स्वच्छतागृहामध्ये न्यायची सुद्धा जबाबदारी त्याच्यावरती होती आणि त्यांनी हे पाशवी कृत्य केलं. हे कृत्य केल्यानंतर त्या शाळेने याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. ही माहिती बाहेर जाऊ नये अशा पद्धतीची दक्षता घेण्याचा प्रयत्न केला. शाळेने स्वतःहून तक्रार नोंदवायला पाहिजे होती, यासंबंधी गुन्हा नोंदवायला पाहिजे होता. हे भयंकर कृत्य आहे. शाळेच्या आवारामध्ये अशा प्रकारचं कुठेही होताच कामा नये. शाळेच्या आवारात झालेलं कृत्य आणि शाळा स्वस्थ बसली आणि शाळा म्हणते की आम्ही संस्कार करतो लोकां नव्या पिढीवरती, नवीन पिढी घडवतो, आदर्श विद्या मंदिर. कसला आदर्श आहे हा? अशा वेळी पालकांना संताप येणं स्वाभाविक आहे. खूप दिवसानंतर, म्हणजे काहीतरी बारा तेरा ऑगस्टला या घटना घडल्या, त्यानंतर हे सगळं समोर यावं आणि ज्यावेळी त्या मुलीने सांगावं की काय नेमकं घडलेलं आहे, तिला काय कळतही नव्हतं काय झालं आहे आपल्या.
तिने आपल्या शरीरातल्या जखमा दाखवल्या आणि ते मी वर्णनही करत नाही, ते आपल्याला ऐकवत नाही. ते ज्या चिमुकलीला सगळं आयुष्य तिचं घडायचं आहे, तिला माहीत नाही जग कसं आहे, नवीन स्वप्न बघायची आहे, काहीही कळत नाही तिला. अशा मुलीवरती अत्याचार करतात. ही किती नालायक माणसं आहेत, नीच माणसं आपल्या जगात आहेत. आणि मग त्या मुलीला मी असं ऐकलं की तिला वडिलांची सुद्धा आता व व वडील सुद्धा नको असे वाटतात काही, म्हणजे त्यांच्याबद्दल सुद्धा ती एक वेगळी भावना तिच्या सा मनावरती परिणाम झाला असेल, डिस्टर्ब झाली आहे ती मुलगी. म्हणजे कुठलाही पुरुष जवळ नको असेल अशी भावना तीन चार वर्षाच्या मुलीची व्हावी, हा भयानक प्रकार नाही का? मनोविकार तज्ज्ञांना आव्हान मिळावं अशा प्रकारची ही सगळी परिस्थिती. कारण ज्यांनी अत्याचार केला आहे तो विकृत आहे, पाशवी वृत्तीचा आहे, त्याला तर फाशी द्यायला पाहिजे ही मागणी योग्यच आहे. कायदेशीर सगळ्या गोष्टी करून कायदेशीर मार्गाने फाशी देणं हा आपल्या घटनेमध्ये जो घटनेची जी परंपरा आहे त्यानुसार ते होईल. पण या बाबतीमध्ये शाळेने जो नालायकपणा केला आहे त्यानंतर कारवाई झाली, पण आठ दिवस काय चाललं होतं? लोकांना रस्त्यावर यायला लागली ते यायला लागलं तेव्हा यंत्रणा जागी झाली. आणि ज्यांनी गुन्हा एफ I R सुद्धा नोंदवून घे घेत घेतला जात नव्हता, दहा दहा बारा बारा तास तुम्ही पालकांना ताटकळत ठेवता. आणि ही बाई कोण होती जी, ती महिला पोलीस होती. म्हणजे आपल्याकडे सगळ्या पोलीस ठाण्यामध्ये महिलांचा कक्ष असावा, कारण महिलांना, ज्यांच्यावरती अन्यायग्रस्त महिलांना न्याय मिळावा यासाठी महिला नेमल्या आहेत. आणि ही महिलाच अशी वागती आहे, महिला पोलीस किंवा पोलीस अधिकारी जी कोणी असेल ती. रस्त्यावरती आले लोक, रेल्वे रोको केला त्यांनी, आणि ज्या भावना त्यांच्या अत्यंत तीव्र होत्या, तुम्ही सगळं बघितलं असेल तर मी परत सांगत नाही, पण त्यांचं म्हणणं असं होतं की लाडकी बहीण वगैरे यो योजना आम्हाला नको आहे, आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षा पाहिजे. काहीही ऐकून घ्यायला त्या तयार नव्हता. इथे फाशी द्या असं त्या म्हणाल्या. त्या भावना समजून घेतल्या पाहिजे आपण. का म्हणत होत्या तशा? याचं कारण आपल्याकडे पोलीस तपासात त्रुटी ठेवल्या जातात, पोलीस तपास रेंगाळतो, मुळात गुन्हाच नोंदवून घेतला जात नाही वेळेवरती, पुरावे नष्ट केले जातात, साक्षीदारांना धमकावलं जातं, केस उभी राहत नाही आणि मग वर्षानुवर्ष खटला हो चालतो तो.
ही आपली पोलिसांची तपासाची व्यवस्था, न्यायव्यवस्था याच्याबद्दल लोकांच्या मनात चीड आहे, प्रचंड चीड आहे याच्याबद्दल, आणि म्हणून ते इन्स्टंट जस्टिस हवा असं म्हटलं. अक्कू यादव नावाचे गुंड होता, विदर्भातली घटना आहे, मला वाटतं <clears throat> नागपूरमधली माझ्या आठवणी किंवा अमरावतीमधली असेल, नागपूरमधलीच मला वाटतं. त्या अक्कू यादव हा बायकांना छळायचा, त्रास द्यायचा, सतवायचा, अत्याचार करायचा. त्याला शेवटी बायकांनी ठेचून बदडून ऑन the spot ठार मारला. लोकांच्या भावना का होतात? कारण न्याय मिळण्यास खूप उशीर होतो आपल्याकडे. याबाबत आता आपल्या न्यायव्यवस्थेने, सगळ्या सरकारने, केंद्र सरकारने याचा विचार केला पाहिजे. आणि पोस्को कायदा आहे आपल्याकडे, शक्ती कायदा आता आपण महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे पाठवला आहे, तिकडे दक्षिणेत दिशा कायदा झालेला आहे. पण तरीसुद्धा हे अत्याचार वाढत चालले आहेत. याचा एक गोष्ट अशी की मानसिक विकृती असलेले अनेक तरुण, अनेक पुरुष आपल्या आसपास असतात आणि ते पोर्नोग्राफीचा वापर करतात आणि वेगवेगळ्या प्रकारे विनयभंग करणं, शरीराला स्पर्श करणं, रेल्वेमध्ये, बसमध्ये अशा गोष्टी घडतात. लहान मुलां मुलं लहान मुलांनाच काय, मुलींनाच काय, मुलं लहान मुलं असतात त्यांनाही अशा प्रकारे त्यांच्यावर घटना घडलेल्या आहेत. आता बघा, शिक्षकांनी या गोष्टी केलेल्या आहेत, शाळेतल्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या आहेत, स्कूल बसमध्ये या गोष्टी घडतात, हॉस्पिटलमध्ये, पश्चिम बंगालमध्ये काय झालं, प्रशिक्षणार्थी डॉक्टरला वरती तिला अत्याचार करून ठार मारला. कोणीही आणि कुठेही या गोष्टी करतात. उत्तर प्रदेशमध्ये चिन्मयानंद हा नावाचा जो भारतीय जनता पक्षाचा, मी राजकारण आणत नाही, पण त्यांचा जो नेता होता, नेता आहे म्हणजे, त्यांनी अत्याचार केला, तो दडपण्याचा प्रयत्न केला. दुसरा एक कुलदीप सेंगर म्हणून होता नेता, त्यांनी अत्याचार केला, खून केले आणि तेही प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला, पण शेवटी त्याला त्याच्यावरती कारवाई करण्यात आली, कारवाई करावी लागली. दिल्लीमध्ये निर्भया कांड घडलं आपल्याला माहिती असेल, त्यावेळी सोनिया गांधींच्या घरावर मोर्चा काढण्यात आला होता. पश्चिम बंगालमध्ये आता ममता बॅनर्जी यांनी योग्य प्रकारे हे प्रकरण हाताळलं नाही, पण त्या स्वतः तिथे मुख्यमंत्री असताना त्या स्वतःच रस्त्यावरती आल्या, म्हणजे त्यांनी का कारवाई करण्याच्या ऐवजी त्याच आंदोलनात उतरल्या.
आणि भारतीय जनता पक्षाने तिथे मोठं आंदोलन केलं, पण तिथे मोठं आंदोलन, तीव्र आंदोलन भाजपने काय कुठल्याही पक्षाने करायचं आज केलंच पाहिजे अशा वेळी, कारण रस्त्यावर उतरलंच पाहिजे. परंतु इथे महाराष्ट्रात जर अशा प्रकारे ते लोक रस्त्यावरती आले आणि त्यासंबंधी इथल्या काही राजकीय लोकांनी प्रतिक्रिया व्यक्त केला तर देवेंद्र फडणवीस आज काय म्हणाले की हे संकुचित राजकारण करतायत म्हणून. माझं म्हणणं असं आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेचे दोन्ही गट असो, कुठलाही पक्ष असो, प्रत्येक पक्ष हा राजकारणच करतो. याच्यामध्ये कोणी कोणाला नावं ठेवण्यासारखी परिस्थिती नाही, पण लोकांना या सगळ्यांबद्दल संताप आहे. मी सगळ्या पक्षांचं, शिवसेनेसकट राष्ट्रवादी, काँग्रेस, राष्ट्रवादी दोन्ही गट, शिवसेनेचे दोन्ही गट, सगळ्यांची नावं घेतो हे लक्षात ठेवा. आणि या सगळ्या राजकीय पक्षांचे नेते आणि विशेषतः प्रवक्ते, त्या जर महिला असतील तर आपल्या आपल्याला अडचणीत आणणाऱ्या काही गोष्टी घडल्या तर त्याच्याबद्दल त्या गप्प बसतात आणि दुसऱ्या पक्षाच्या नेत्याकडनं, कार्यकर्त्याकडून काही प्रकार घडला तर त्याच्याबद्दल मात्र त्या जोरजोरात बोलत असतात. मी काही कोणाची नावं घेण्याचं कारण नाही आहे. संजय राठोड हे महाराष्ट्र सरकारमध्ये आहे, ज्यांच्यावरती अत्यंत पूजा नावाच्या मुली मुलीने आत्महत्या केली, त्या प्रकरणात त्यांच्यावरती संशय आला होता. ते प्रकरण त्यांना क्लीन चिट मिळाली पुढे. संजय शिरसाट, अब्दुल सत्तार हे स्त्रियांबद्दल अतिशय वाईट पद्धतीने, अब्दुल सत्तार तर सुप्रियाताईंबद्दल वाईट उद्गार काढले त्यांनी. संजय शिरसाट यांनी सुषमा अंधारेंबद्दल अतिशय अभद्र उद्गार काढले. तेव्हा हे नेतेच असं वागतात हे लक्षात घ्या आपण. आणि हे सगळ्या पक्षांनी, मी कुठल्या एका पक्षाला सोडणार नाही. पण इथे मी तुम्हाला सांगतोय की आता एक भयंकर गोष्ट तुम्हाला सांगतोय ती अशी की भाजपचे आमदार किसन कथोरे आहेत, ते काय म्हणाले, रेल्वे रोको झाल्यानंतर ते असं म्हणाले की हा ठरवून केलेला राजकीय स्टंट आहे हे आंदोलन म्हणजे. आणि ते म्हणाले हे आंदोलन भरकटले आहे, रेल्वे स्थानकात आंदोलन करण्यापैकी बदलापूरचे नाहीत, अनेक जण बाहेरून आलेले आहेत, रेल्वेला आणि प्रवाशांना वेठीस धरलं जातं आहे आणि ही ठरवून केलेली राजकीय स्टंटबाजी आहे, असे उद्गार. म्हणजे तुम्हाला या किसन कथोरे जे भाजपचे मी नाव घेतोय ते केवळ कुठल्याही पक्षाचे असू शकतात, पण इथे भाजपचे, ते असं म्हणतात की ही राजकीय स्टंट करण्यासाठी हे हजारो लोक तिथे एकत्र झाले होते, स्त्री पुरुष सगळेच जण काही ते पालक नव्हते, अनेक स्त्री पुरुषांना त्यांना त्या चिमुकल्यांवरती जो अत्याचार झाला त्यामुळे असह्य झालं. आणि प्रत्येक स्त्री काय म्हणत होती किंवा पुरुष काय म्हणत होता की माझ्या मुलांना मी कसं शाळेत पाठवू, आता मला भीती वाटते. स्कूल बसमध्ये सुद्धा हे प्रकार काही प्रकार घडले आहेत आत्तापर्यंत.
आणि अनेक ठिकाणी म्हणजे हॉस्पिटलमध्ये घडले, मी तुम्हाला सांगितलं, रस्त्यावरती घडले, बसमध्ये घडलेत, रेल्वेमध्ये घडलेले आहेत, कारखान्यात घडलेले आहेत. म्हणजे कुठलीही जागा सुरक्षित नाही आहे स्त्रियांसाठी. ही अतिशय भयंकर आणि भीतीदायक गोष्ट आहे. आपण आपला देश कुठे नेऊन ठेवला आहे? या देशात पन्नास टक्के स्त्रिया आहेत, अर्ध विश्व त्यांच्या हातात आहे आणि स्त्रियांनी पुढे यावं असं आपण म्हणतो. पण काय होतं आपल्याकडे? महिला कुस्तीगीरांवरती ब्रिजभूषण नावाचा जो गुंड आहे, जो भारतीय जनता पक्षाचा माजी खासदार, तो काय करतो? त्यांच्यावरती त्यांचं शोषण करतो, अत्याचार करतो, त्याला धक्का लावला जात नाही शेवटपर्यंत. कितीही आंदोलन करा तुम्ही. मणिपूरमध्ये काय घडलं? महाराष्ट्रामध्ये कोपर्डीला काय घडलं? एका लहान मुलीवरती अत्याचार झाला. कोठेवाडीला अनेक महिलांवरती अत्याचार झाला. किती प्रकार, जळगावमध्ये वासनाकांड घडलं. पण अजून आपण जागे होत नाही, आपण शहाणे होत नाही आता. आणि चिमुकल्यांना आता मग जन्म त्यांना जन्मच द्यायचा नाही का पालकांनी? या चिमुकल्या मुली ज्या आहेत त्यांनी जन्मालाच येऊ नये, मग अशी आपली इच्छा आहे का? काय भयंकर गोष्ट आहे. अस्वस्थ करावी करायला लागावी अशी ही गोष्ट आहे. आता मी तुम्हाला अजून एक धक्कादायक गोष्ट अशी सांगतो की मी जे बघितलं त्याच्यामध्ये की एक जे बदलापूरचेच एक माजी नगराध्यक्ष मला वाटतं आहे, मी आज ते ऐकलं असं, वामन म्हात्रे मला वाटतं त्यांचं नाव, बदलापूरचे माजी नगराध्यक्ष, ते काय म्हणाले एका पुढारीच्या पुढारी न्यूज चॅनल जो आहे त्याच्या वार्ताहराला, ती कव्हर करत होती मुलगी, तेव्हा हे तिथे आले आणि ते म्हणाले की अगं आग लावणारे काम तुम्ही करता आणि निघून जाता. तर या जर्नलिस्टने विचारलं, मी आम्ही काय आग लावलेली आहे? ते म्हणे की बलात्कार की विनयभंग झाला हे बघायला हवं आधी, हे या चिमुकल्यांवर झाले ते, आणि तुम्ही आग लावायला निघाले, तुमच्यावरच कारवाई झाली पाहिजे अशी धमकी दिली त्या वामन म्हात्रेंनी. शिंदे सेनेचे आहेत ते शिव, तो सुद्धा मी एक माहिती म्हणून सांगितली, मी इथे राजकारण करत नाही, मनापासून सांगतो. आणि मग ते काय म्हणाले की तुमच्यावरच कारवाई झाली पाहिजे, जणू तुमच्यावरच बलात्कार झाला आहे असं तुम्ही आव आणताय. त्या मुलीची, त्या पत्रकार मुलीची काय, मी त्या ती मुलगी ही सांगत होती तेव्हा तिला वेदना झाली होती. तिने पोलिसांमध्ये तक्रार केलेली आहे. हा कोण वामन म्हात्रे नावाचा जो बोगस माणूस आहे, तो नालायक माणूस आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मुळात.
म्हणजे याच्यावरती कठोर कारवाई जर तुम्ही केली किंवा असे उद्गार काढण्यावर तर लोकांचा काहीतरी व विश्वास बसेल, वचक बसेल. मुळात यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितले, जे गृहमंत्री आहेत, की आता आम्ही काय एस आय टी नेमतोय, नंतर एक स I P S स्त्री अधिकारी आहेत त्यांची नेमणूक केली आहे तपासासाठी, चांगली गोष्ट केली, ते मी काही नाकारत नाही आहे. आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे प्रकरण जावं असंही बघितलं आहे. नंतर संबंधित ज्यांनी तक्रार नोंदवून घेतली नाही, शाळेच्या काही लोकांवरती निलंबनाची कारवाई केली, हे सगळं झालं. पण हे सगळं उशिरा जागे होण्याचा प्रकार आहे. अगोदर फडणवीस गृहमंत्री म्हणून तुम्ही मान्य करा की तुमच्या पोलीस खात्यामध्ये तक्रार नोंदवून घेतली जात नाही, पालकांना, पीडितेच्या पालकांना तुम्ही ताटकळत ठेवता असं, याबाबत तुमच्या तुमचं खातं जबाबदार नाही केला. म्हणजे तुम्ही आम्ही कारवाई केली असं सांगता, पण तुमची अकार्यक्षमता दिसून येते याच्यामध्ये. आणि हिट अँड रन प्रकरण असेल, ड्रग्सचा असेल केस, अनेक गोष्टी असेल, गृहमंत्री म्हणून तुम्ही सबसेल अपयशी ठरलेला आहात. पण तिथे हा विषय हा केवळ हा विषय नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की या सगळ्या प्रकारामध्ये मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं की मी साताऱ्याला आहे. मुख्यमंत्री काय म्हणतात, मी ऑन ऑन the spot असतो, मी काय फेसबुक लाईव्ह करत नाही. मुख्यमंत्र्यांच्याकडे हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टरनी त्यांनी यायला पाहिजे होतं, कारण संपूर्ण वाहतूक म्हणजे साऊथमधली सगळी मुंबई, साऊथकडनं मुंबईला येणारी सगळी वाहतूक थांबली असेल ना, पुण्याहून मुंबईला येणारी बदलापूरमधल्या याच्यामुळे. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता, मी तातडीने यायला पाहिजे होतं, तुम्ही आला नाही. मी गिरीश महाजनांचे यासाठी कौतुक करेन की त्या उद्रेकाच्या ठिकाणी जाऊन शांत करण्याचं काम धा धाडस त्यांनी दाखवलं. देवेंद्र फडणवीस यांचं ते विश्वास होईल, फडणवीस स्वतः गेले नाही ते लक्षात ठेवा, तिथे ऑन the spot जायला पाहिजे, कारण इतकी भयंकर घटना होती. अशा ठिकाणी फ महाजनांनी जाण्याचं धाडस दाखवलं, मी अभिनंदन करेन त्यांचं. कारण असा, आणि तिथे जाऊन त्यांनी सांगितलं की फाशी द्या, फाशी द्या, न्याय द्या, असं लोकांच्या भावना तीव्र असताना ते लोक म्हणणार. पण महाजन म्हणाले की आपल्या देशात घटना आहे, कायदा आहे, लोकशाही आहे आणि आपल्याला एका पद्धतीनुसारच काम करायला लागेल आणि मग फाशी अशी रस्त्यावरती चौकात देता येत नाही. बायका म्हणाले की इथे आणा, आम्ही आम्ही ती शिक्षा देऊ त्याला. बायकांच्या, स्त्रियांच्या भावना अत्यंत तीव्र होत्या, हे लक्षात घ्या तुम्ही. आता बघा की याच्यामध्ये एका काही वकिलांनी सांगितलं असं की वीस वर्षापर्यंत आजीवन कारावास, मृत्यूदंड हा या अशा प्रकरणामध्ये सहज होऊ शकतो, हे आपण लक्षात घ्या. आणि याच्यामध्ये माझं म्हणणं असेल की शाळेच्या मध्ये शाळेत नुसतं निलंबनाची कारवाई करून चालणार, शाळेने प्रकरण दाबण्याचं प्रकरण केलं ना, ते काहीतरी भाजपशी संबंधित शाळा आहे, मला माहिती नाही पण मी असं ऐकलं, कुठल्याही पक्षाशी संबंधित असो, पण तुम्ही संस्कार करण्याची गोष्टी करता तर तुम्ही प्रत्यक्षात काय करताय? ही शाळा काय करत होती की शाळा लपवालपवी करत होती, लपवाछपवी करत होती, शाळेची प्रतिष्ठा धुळीला मिळून मिळू नये म्हणून. प्रतिष्ठा धुळीला मिळालीच आहे ना. अशा गोष्टी जिथे घडतात ती धुळीला मिळणारच, ती का नाही मिळणार, ती धुळीलाच मिळणार, कारण ही धुळीला मिळवली तुम्ही. अशा नालायक लोकांना तिथे नेमणुका करून आता मुळातच असं आहे की स्कूल बसेसचे चालक असतील, पाळणाघरं जे असतात जिथे मुलं पालक आपल्या मुलांना ठेवतात ती पाळणाघरं असतील, शाळेमधल्या ज्या अंधाऱ्या जागा असतात, मोकळ्या जागा असतात, रिकाम्या जागा असतात, शाळा असो, कॉलेज असो, हॉस्पिटल असो, काही असो, त्या ठिकाणी सी सी टी व्ही आहेत की नाही, तिथे अधूनमधून राऊंड मारली जाते की नाही, हे सगळं बघण्याची आवश्यकता आहे. दुसरी गोष्ट, आता केसरकरांनी काही गोष्टी सांगितल्या, अमुक तमुक गोष्टी सांगितल्या, पण हे सगळं गुन्हा घडल्यानंतर आपण या गोष्टी करतो. आपण स्त्रियांना म्हणतो लक्ष्मी आहात तुम्ही, दुर्गा आहात. आता नवरात्राच्या वेळी बघा स्त्रियांचा कसा, स्त्रियांचं कौतुक केलं जाईल, स्त्री कशी पूजनीय आहे, स्त्री कशी आदर्श आदर्श आहे, या गोष्टी सांगितल्या जातील. पण आपण स्त्रियांचा सन्मान ठेवतो का? आपल्यामधला रानटीपणा, पाशवी वृत्ती अजून गेलेली नाही आहे. ती सगळ्या सगळ्या अक्षरशः म्हणजे ठिकठिकाणी आपल्याला ती दिसते. आणि आज लोकांना जी अस्वस्थता वाटते, बदलापूरमध्ये जे आज घडलं ते उद्या कुठेही घडू शकेल आणि कुठेही घडू शकेल याचं कारण असे की न्याय लवकर मिळत नाही आपल्याकडे, पोलीस नीट काम करत नाहीत, वकील विकले जातात, साक्षीदार विकले जातात, सत्य असत्याचा बाजार मांडतो आपण आणि कुठल्याही गोष्टीचं संकुचित राजकारण करतो आपण. हे जर राजकारण अशा प्रकारचं कुठल्याही मुद्द्यावर केवळ राजकारण झालं आणि मूळ प्रश्न सोडवला गेला नाही तर लोक उद्या कायदा हातात घेतील. आज लोकांनी दगड हातात घेतले, उद्या पिस्तूल हातात घेतील, उद्या बंदूक हातात घेतील. या देशातल्या चिमुकल्यांना, मुलींना, स्त्रियांना, अहो एवढंच काय, म्हाताऱ्या बायकांवरती सुद्धा अत्याचार झालेत. म्हणजे पाशवीपणा, रानटीपणा, विकृती ही किती वाढली आहे बघा तुम्ही. तेव्हा समाजामध्येच एकूण समाजामधचं मानसिक आरोग्य ठीक करण्याचं काम समाजसुधारकांचं आहे, डॉक्टर्सचं आहे, मनो मनो मनोविकार तज्ज्ञांचं आहे, शिक्षकांचं आहे, प्राध्यापकांचं आहे, आपल्या सगळ्यांचं आहे. त्या चिमुकल्यांना आता जगावं असं वाटेल का? अशा घटना घडल्यावरती त्यांच्या मनावरती किती भयंकर परिणाम झाला असेल. मला त्यांचीच काळजी वाटते, मला आजची काळजी वाटते, मला उद्याची काळजी वाटते. तुम्ही विचार करा, या चिमुकल्यांना, या स्त्रियांची ससे होलपट जन्मभर त्यांनी असंच भीतीमध्ये, भीतीच्या छायेत जगायचं का? अन्यायाच्या सावलीत वाढायचं त्यांनी? काय करायचं काय स्त्रियांनी? हा प्रश्न आहे. पुरुषांनी याचा विचार केला पाहिजेच, पण सगळ्यांनी आपल्या समाजाने याचा विचार केला पाहिजे की आपण कुठल्या दिशेने चाललो आहोत. याचं राजकारण, संकुचित राजकारण करू नका. मी केवळ काही उल्लेख केले, पण कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याकडनं, कार्यकर्त्याकडून काहीही चुका होऊ शकतात, त्याचं कुठलंच समर्थन करण्याचं कारण नाही आहे. पण या गोष्टी पुन्हा होणार नाहीत याची आपण काळजी घेतली पाहिजे. मला आज मी या महाराष्ट्रात आहे, मी या देशात आहे, मला लाज वाटते की आम्ही या चिमुकल्यांचं रक्षण करू शकलो नाही. मला लाज वाटली. बघा, विचार करा काय परिस्थिती आहे. नमस्कार.